जय भवानी, जय भवानी.
जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो, दुमदुमते हीच घोषणा. शिवसेना, शिवसेना. एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य, हृदयातून हीच भावना. शिवसेना, शिवसेना.
माझ्या मतदारसंघाच्या जनतेला त्यांनी मला निवडून दिल्याबद्दल आभार मानण्यासाठी माननीय महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री व आमचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे या ठिकाणी आले. मी त्यांचा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज त्याच प्रेमामुळे लोकांनी एवढं मताधिक्य दिलं, एवढं प्रेम दिलं आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव लोकांनी हृदयात कोरून ठेवलेलं आहे. परंतु आपल्याला शब्द देतो आणि माननीय शिंदे साहेबांना देखील शब्द देतो की त्यांच्या मनात जे महाराष्ट्र आहे आणि आपल्या सर्वांच्या ज्या आशा आणि अपेक्षा आहे ते पूर्ण करण्यामध्ये तुमचा हक्काचा आमदार कुठे कमी पडणार नाही एवढी ग्वाही देतो.
Ashish Jaiswal यांच्या निवडणुकीत मी आलो होतो प्रचाराला आणि त्या निवडणुकीमध्ये मी सांगितलं होतं, तुम्ही आशिषला आमदार करा, मी आशिषला नामदार करतो. आणि त्याप्रमाणे आशिष मंत्री झाला आणि मी सांगितलं गुलाल उधळायला आणि आभार मानायला येतो, त्याप्रमाणे मी आपले आभार मानायला आलेलो आहे. 2.5 महिन्यापूर्वी भर थंडीमध्ये महायुती शिवसेनेची जी लाट या ठिकाणी विदर्भात येऊन गेली, त्यामुळे सगळे विरोधक थंड पडले. कार्यकर्ते जपा आणि येणाऱ्या सर्व नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या यावर भगवा फडकवा असं आव्हान मी आपल्याला करायला आलोय.
हीच घोषणा. शिवसेना, शिवसेना.